नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी lotufert sales officer Rishikesh Gonge. मी आज तळणी येथील हळदीच्या प्लॉटवर आलो आहे. तळणीत हळदीचे दशरथ दशरथ भाऊ आपले, दशरथ भाऊच्या हळदीचे दोन प्लॉट त्यांचे. हा एक प्लॉट आहे आणि तो मागचा एक प्लॉट आहे. तो एक प्लॉट दाखवा त्यांना. हे दोन प्लॉट आहे, वर वरचा प्लॉट आणि हा एक प्लॉट. हा या प्लॉटवर मी आपल्या आपल्या lotufert कंपनीचं High-p पंधरा तीस पंधरा हा ग्रेड वापरला होता त्यांना त्यांच्या आपल्या या कंपनीवर. याचा त्याचा रिझल्ट पाहून घ्या तुम्ही. पूर्ण पानं किती फ्रेश आहे, पानाचा कलर शाईन, पूर्ण हिरवा हिरवा कलर पडा पूर्ण आणि रुंद पानं झाली पूर्ण डायरेक्ट.
रुंद पानावर. हम्म.
रिझल्ट पाहून घ्या तुम्ही. आणि त्यानंतर तो बारा एकशे त्यांनी ग्रेड वापरला होता, तिथं तो त्यांनी किती दहा किलो सोडला तिकडं, तिकडे त्यांनी दहा किलो सोडला, वीस गुंठे दहा किलो सोडला.
हम्म. हा दहा किलो तीस गुंठ्याचं
इथं फक्त आपला आपला फक्त तीन किलो सोडला.
तीन किलो सोडला.
दोन्हीचा फरक पाहून घ्या. लोट पंधरा तीस पंधरा रिझल्ट कसे आले, दहा किलो बारा एकशे सोडून रिझल्ट कसे आले.
हम्म.
स्वतः शेतकरी काय सांगता तुम्ही बघा, सांगा ना, नाव सांगतो तुम्ही पहिलं.
हा, ते नाव दशरथ शिवाजी सुर्यवंशी, तळणी. अं, याचा रिझल्ट lotufert कंपनीचा तीन किलो बेस सोडला आम्ही डो बेस High-p आणि त्याच्यामुळं जास्त हिरवपणा व फुटव्याची संख्या वाढली आणि पाण्याची साईज वगैरे चांगली अं, म्हणजे जाड झाली आणि डबर पानं वगैरे.
High-p पाना साईज मोठी झाली.
आणि आम्ही बारा एकसष्ट सोडला वरच्या हळदीला, तर अं, त्याच्यामध्ये पिवळसरपणा जास्त गेला नाही अजून आणि त्याच्यावर काही रिझल्टही नाही बारा एकसष्टचा.
त्यांचा हा प्लॉट हा प्लॉट दाखवा त्यांचा. बघू घ्या तुम्ही.
हां
शेतकऱ्यांनी आतापर्यंत जे पारंपरिक पद्धतीने बारा एकसष्ट हा ग्रेड वापरत गेले त्याचे रिझल्ट आता त्यानंतर ऑक्साईड बेसचे आता जे लेटेस्ट आलेले ग्रेड यांचे रिझल्ट काय फरक पडतो दोन्ही तुम्ही तुम्ही स्वतः डोळ्यात तुमच्या बघा.
हां हम्म.
बारा एकसष्ट वापरल्याचा ग्रेड वापरल्यानंतर त्यांना काही रिझल्ट भेटला नाही. दहा किलो वापरून सुद्धा हा फक्त तीन किलो वापरा त्यांनी पंधरा तीस पंधरा पंधरा तीस पंधरा आपला High-p lotufert कंपनीचं याचे एकदम बेस्ट रिझल्ट आले त्यांना.
हम्म.
किती किती झाले आपल्या सोडणे?
एकदम बेस्ट रिझल्ट. आपले एक अं, दहा दहा दिवस झाले, दहा दिवस.
दहा झाले I think दहा दिवस झाले. दहा दिवसात हा रिझल्ट त्यांना.
हम्म.
आणि त्या बारा एकसष्ट वापरून सुद्धा त्या त्या क्रॉपवर सध्या मी आता घेतलं तांबेरा आणि करपा हा अटॅक जास्त जास्त दिसू राहिला मला बारा एकसष्टच्या प्लॉटवर.
हां. चार दिवसात फरक दाखिला.
आपल्या प्लॉटवर तसा कोणताच कोणताच क्रॉप नाही, जे- जे- करपा आणि हे काही टोटल फ्रेश प्लॉट आहे, टोटल फ्रेश आहे आणि फुटे चालूच कंटिन्यू चालू चालू.
क्रॉप नाही, डॉट नाही, काहीच नाही, फ्रेश. हा.
मुंदा साईज बघा तुम्ही, टोटल शाईन कलर किती फ्रेश आहे पानाची, हे बघा पूर्ण किती फ्रेश पान निघाल, प्रत्येक पान फेले फ्रेश बिलकुल.
शाईन कलर,
आणि ईदभर साईज आहे पूर्ण पानाची, एक नंबर.
कलर सुद्धा
चांगले रिझल्ट आले तुम्हाला.
एकदम नंबर एक आली रिझल्ट. अजून दुसरा <laughs> डोस सांगा काय पुढचा सोप.
डबल त्यांना डोस टाकासाठी आलो, पुढचा डोस टाकासाठी आपला लोट.
हा, पुढचा डोस काय सांगा.
बरं बरं, धन्यवाद.
हां, धन्यवाद.